शहरांतर्गत असलेलं होटगी रोड विमानतळ किती दिवस चालणार? सुरू झाल्यापासून एकदाही पूर्ण क्षमतेने प्रवासी उपलब्ध झाले नाहीत. शहराच्या खऱ्या अर्थानं विकास साधायचा असल्यास आंतरराष्ट्रीय दर्जाचं बोरामणी विमानतळ होणं हे आवश्यक आहे. सत्ताधाऱ्यांनी माझ्या नावाचं बोर्ड काढून टाकत तो कचऱ्यात टाकावा, परंतु बोरामणी विमानतळ विकसित करा, अशी खंत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
पण आम्ही आडवं करणार घालणार नाही, यातून तुम्ही मार्ग काढा. आणि ते सुशीलकुमार शिंदेने जरी ती जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी, कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल, पण सोलापूरचं विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्त्वाचं आहे.
हेरिटेज येथे झालेल्या एका कार्यक्रमात माजी केंद्रीय गृहमंत्री शिंदे व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील एकाच व्यासपीठावर होते. शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी ते बोलत होते. यावेळी शिंदे पुढे म्हणाले, निवडणुकीत जो विजय मिळेल असं वाटतो तो पाडला जातो. सोलापूरकरांनी मला सर्वसाधारण जागेवर दोनदा खासदार केले, मात्र राखीव जागेवर माझा पराभव झाला आहे. आम्ही प्रभावीपणे काम केलं, लोकांनी ते स्वीकारलं नाही. नाराज न होता काम केलं पाहिजे, ते आम्ही करत आहोत. लोकशाहीत चिंतन केलं पाहिजे. बोरामणी विमानतळासाठीची जागा जरी माझ्या कारकिर्दीत संपादित केली असली तरी भविष्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ होण्यासाठी सुशीलकुमार शिंदे हे नाव काढून कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल, पण विमानतळ होणं महत्त्वाचं आहे. बोरामणीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ व्हावं यासाठी अनेक वर्ष मी प्रयत्न केलेत, मात्र काही लोकांचा हट्टी स्वभाव असतो की इथंच झालं पाहिजे, पण इथं कसं? तर सोलापूर शहरांतर्गत असणारा होटगी रोड विमानतळ सध्या सुरू आहे, पण ते किती दिवस टिकणार आहे? आतापर्यंत पूर्ण क्षमतेनं प्रवासी उपलब्ध झाले नाहीत. आम्ही म्हणतो की ठीक आहे, सत्ता त्यांची आहे, तेवढं तरी चालू द्या, पण तेही विमानतळ चालत नाही.